कुठेही विटी दांडू खेळायचे कुठेही भोवरे खेळायचे आताच्या पोरांना गोट्या माहिती नाही माहिती असतील दुसऱ्या असतील माहिती परंतु दिवसा ज्यांच्या बरोबर असाल रात्री पण त्यांच्याच बरोबर म्हणजे पाय त्याला हा मागे बाबा हे सी ए करून टाकूर अरे आता कोल्हापुरात घ्यायला आल बायपोरचं नाव कधी घेतलं नाही तर आता कोल्हापुरात नाव घ्यायला लावलं हा पाणी मुरत आहे तुम्हीच मुडून देत आहे तुम्हीच मुडून देत्रे पाय त्याला हा मागे बाबा अरे दत्तक मी जरी घेतलं तरी चांगल्या लोकांना निवडून द्या ना मी तत्तक घेऊन उरावर काय करू अरे दत्तक मी जरी घेतलं तरी चांगल्या लोकांना निवडून द्या ना मी तत्तक घेऊन उरावर काय करू जाताना रोड बिल बरे झाले की नाही डिवायडर वगैरे झाले की नाही मारतोच बारामतीला माहिती नाही तू खेळायच माहिती नाही विट्टी दांडू माहिती नाही विट्टी काय दांडू काय म्हणतील कसला दांडू कसली विट्टी भावरा तर माहीतच नाही त्याच्यामध्ये सुरपाट्या माहीत नाही त्याच्यामध्ये पाकिट खेळायचो आपण पाकिट कसली पाकिट तर ह्या पद्धतीनं चा? त्या गोष्टी चालायच्या ठीक आहे काळ बदलला काळानुरूप आपल्याला बदललं पाहिजे आपल्याला पण चांगल्या सवयी लागल्या लावून घेतल्या पाहिजे पण कुणाच्या आहारी जाऊ नका आतापर्यंत जे जे साडेतीन वर्ष सहा महिने चार महिने दोन वर्ष काय असतील सरपंच त्या सगळ्यांना धन्यवाद

त्याच्यानंतर कारखान्याचं काय झालं ते जाता राजकारण करत बसत नाही ते कारखाना होता कोणाचा चालवतोय कोण आलाय कुठनं नाही बरोबर आहे ना अरे आपल्या आपली ही अवस्था आहे <laughs> का रे परराज्यातल्या माणसांनी येऊन बार दौंड तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेला ऊस हा गाळण्याच्या करता आपल्यात कुणाच्या धमक नाही अरे काय रे तुमची अवस्था हे काय सगळ्या दुनियेला जमत तुम्हाला जमत नाही म्हणजे कुठंतरी तुम्ही कमी पडला ह्याच्यामध्ये कुठंही ह्याचा काहीतरी विचार करा ना हा पाणी मुरत आहे तुम्हीच मुडून देत आहे तुम्हीच मुरून देत आम्ही पाणी टाकायला आलो नाही ठीक आहे बाबा काय तू पण मी पण पुढेच वर घेऊन जाणार नाही काय किती ठेवलं तर जे पूरग्रस्त बागांना भेटायला गेलो तो इथन सुरुवात केली माड्यापासून आणि असाच बीड दारा करत करत बीड मध्ये गेलो तिथं एक भगिनी रडत आली म्हणली दादा माझा नवरा मध्ये गेला माझा मूलबा बा आहे दोन मुलं आणि माझा फोन होता आणि माझ्या नवरा गेल्यानंतर ते विम्याचे काहीतरी पैसे मिळाले होते बँकेत ठेवलेले होते आणि ते पैसेच आता बँकेत नाही पबजी काय काय हा होती ती खेळत होता आणि त्याच्यात ते सगळे दीड दोन लाख रुपये हारला आणि ती तसाच फोन पुन्हा ठेवून आईकडे देऊन टाकला ही असली कार्टी त्याच्यावर आईबापांनी पण फार कार्ट्यांवर विश्वास ठेवू नका असल्या बाबतीत त्याला जरा समजायला लागल्यानंतर फोन बिन काय द्यायचं ते द्या